ही अंडी बघा, तुम्हाला दाखवतो, एकावर एक थर लागल्यात. हे बघा कसं मी आयडिया केली आणि ती सक्सेस सुद्धा झाली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, हा बघा आपले सबस्क्रायबर आपल्याला गावामध्ये दिसतातच नेहमी. तर इंट्रो बनवतानाच एक सबस्क्रायबर भेटला. आणि मित्रांनो, तुम्हाला आज रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आज घरी बसले बसले काहीतरी शूट करायचा विचार चालले, मीत पण आहे सोबत. तर आज कुठे जायचं?
आज चिंबोरी पकडायला.
तर मित्रांनो, आज चिंबोरी पकडायचा बेत झाले आमच्या दोघांचा आणि आम्ही एक नवीन ट्रिक सुद्धा केली आज चिंबोरी कशा. आता तुम्ही विचार करता आज पाऊस पण नाही आणि इतक्या उन्हामध्ये चिंबोऱ्या पकडायला कसं आम्ही निघालो. तर काहीतरी आम्ही आयडिया केलेली आहे. ती आयडिया तर तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवतो. आता सध्या आम्ही इथून घरातून निघतो आणि इथून गेल्यावर आता ती जागा पण आम्हाला शोधायला लागेल, कारण खड्ड्यामध्ये चिंबोऱ्या आपल्या शेतातल्या चिंबोऱ्या असणार आहेत, या खाडीच्या नाही हा का. तर चला आता जातो आम्ही आणि गेल्यावर तुम्हाला दाखवतो तिथे काय असणार आहे ते. जायचं ना?
हा.
काय वाटतं, चिंबोऱ्या भेटतील का नाही आपल्याला?
भेटतील.
नक्की?
मग.
तर चला मित्रांनो, आता जाऊया. मित्रांनो, आलोय आम्ही आता इथं गावाच्या बाहेर आमच्या. आणि तुम्हाला सांगितलं ना, आता चिंबोऱ्या पकडायला आम्ही का नाही काय आणले तर दाखवतो तुम्हाला आता. तर हे बघा, आम्ही नवीन ट्रिक केले. हे दोन डब्बे आणले चिंबोरे पकडायला. हे बघा, अशा प्रकारे आहेत. आणि याच्यामध्ये कशा चिंबोऱ्या पकडायच्या ते आज बघू. आम्हाला पण नवीनच आयडिया माहीत पडले याच्यामध्ये चिंबोऱ्या पकडायच्या. दोन डबे आणलेत आम्ही, हे पाय आणलेत ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. चिकनचे पाय आणलेत आणि याच्यावर चिंबोरे आपल्याला भेटणार आहेत. तर काय बोलतो, येशील ना तू आतमध्ये?
मग पक्का आतमध्ये येईन मी.
नाही तर तू घाबरशील.
हा, नाही घाबरत मी कधी.
चल मग जाऊ आता. तर चपला आपल्याला इथं ठेवायला लागतील हा का?
तिथं.
हा, मग तिथं आतमध्ये हे आहे ना, चिखल आहे ना. तर मित्रांनो, आमच्या बाईक जाऊन आम्ही चपला ठेवल्यात आणि आता डब्बं घेऊन आम्ही तिकडे जाणार आहे चिंबोऱ्या पकडायला. दे इकडे माझ्याकडे. First time.
आम्ही आता या विहिरीमध्ये आणि या विहिरीमध्ये मासे पण बघा तुम्हाला दिसत असतील. हे बघा किती मासे आहेत, भरपूर मासे आहेत हे बघा, छोटे छोटे मासे.
स्टार्ट.
तर मित्रांनो आता सर्वात आधी चिकन आहेत ना, चिकनचे पाय, हे पाय आपण याच्यामध्ये टाकू डब्यामध्ये. 5 पाय काढलेत मी इथे बघा, एका डब्यामध्ये टाकतो आता इथे या विहिरीमध्ये. तर कधी पण मित्रांनो तुम्ही आले ना इथं असे चिंबोऱ्या पकडायला तर याला रगत लागलेला आहे ना पायांना, तो पहिले पाण्यामध्ये असा हलवा थोडा, पाण्यामध्ये त्याची स्मेल जाऊ दे अशी पायांची. आता त्या स्मेलवर ते चिंबोऱ्या असतील त्या याच्यामध्ये येईल. आणि हे बघा हे असं टाकतो मी याच्यामध्ये, हे पाय असं ठेवू आपण असं एंडला, आणि हा शेवटचा तोंड आहे हा, याला बंद करू.
थांब, मी रस्सी आणली. मित्रांनो, रस्सी सुद्धा आणली मी, कारण विहिरीमध्ये कधी डब्बा जाऊ पण शकता आतमध्ये, त्याच्यामुळं त्याला रस्सी बांधून ठेवतो मी. ठेवणार इथे समोरच आहे मी या टोकाला. बघू आता आपण आयडिया केली आहे ही, याच्यामध्ये आपल्याला चिंबोऱ्या भेटतात नाही भेटतात अजून माहितीच नाही आपल्याला काही. फर्स्ट टाइम आपण आयडिया केली ही. हा बघा, अशा प्रकारे आपल्याला तो पाण्यामध्ये ठेवायचा आहे इथं. आता याला बांधायला लागेल काहीतरी, कारण थांब इकडे सर, पाठीमागे एक डगर आहे मस्त, या डगरीला बांधून ठेवू. तसं तो जाणार नाही, पण आपल्याला काही रिस्क नाही घ्यायची, त्याला आता बांधून ठेवू आपण. इकडे बघू आता.
तर
तर मित्रांनो, अशा प्रकारे हा डब्बा इथं मी आता विहिरीमध्ये ठेवलाय. विहीर भरपूर खोल आहे ही आतमध्ये, पण आतमध्ये नाही आपण जायचं, आपल्याला इथं बाहेर साईडला ठेवायचं आहे. आणि याच्या जो विहिरीचा इथं बाहेर निघायचा रस्ता आहे, या रस्त्यावर ठेवले आपण डब्बा, तरी पण डब्बा पूर्ण पाण्यामध्ये गेले, डब्बा पाण्याच्या वर नाही. तर आता इथे ठेवू आणि 10-15 मिनिटामध्ये त्या त्या साईडला आम्ही जाणार आहे, तिथं पोचणार आहे. तर तिथे एक डब्बा लावतो आणि तो डब्बा लावला की मग आम्ही घरी जाणार आहे. आणि घरी गेल्यानंतर संध्याकाळी 7 ते 8च्या टायमाला परत येणार रिटर्न आम्ही इथं हे कारायला डब्बा. तर आल्यावर तुम्हाला दाखवतो. आधी सर्वात आधी तो दुसरा डब्याचा सेटअप लावायचा आहे ना, तो सुद्धा दाखवतो. चला जाऊया तिथं. इथे या होलामध्ये एक लावतो डब्बा, एक विहिरीमध्ये ठेवले, एक होलामध्ये ठेवतो, कारण दोन्ही एकाच जागेवर ठेवलं तर काही चान्सेस नाही भेटणार.
बाबा इथं लावायचा.
हा, इथं या जागी इथं पण मस्त चिंबोऱ्या, आम्ही पावसाळ्यामध्ये आलतो बघ एकदा चिंबोऱ्या पकडायला, तेव्हा इथंच आलतो, मस्त चिंबोऱ्या भेटलेल्या आम्हाला, 12-13 चिंबोऱ्या इथंच भेटल्या.
हा हा. वा का.
हे बघा, त्याची प्रोसेस करू आपण हे. तर आता याच्यामध्ये आता होलामध्ये वाहतं पाणी आहे ना, तर याच्यामध्ये आपल्याला पायांची स्मेल काही द्यायची गरज नाही आपल्याला, कारण ती स्मेल पूर्ण निघून जाईल. तर हे असंच ठेवायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये पण पाचच आहे पाय बघा. चिकनचं असं मस्त फ्रेश आहेत पाय एकदम. तर काल मी आणलेलं थोडंसं, 10 आणलेलं. आता ते 5 त्याच्यामध्ये टाकलेत, 5 याच्यामध्ये टाकतो. सेम याला पण तीच प्रोसेस असणार आहे. पाठीमागे याच्या डब्याच्या पाय टाकू आपण आणि पाय. सो गाईज, दुसरा डब्बा आम्ही इथे ठेवले एका हॉलामध्ये वाहत्या पाण्यामध्ये आणि एक विहिरीमध्ये ठेवले. बघू आता दोन्हीकडे दोन आम्ही ट्रिक केलेत काहीतरी नवीन. तर बघू आता थोड्या. चल चल इकडनं आता.
कुठून?
या साईडनं चल.
इकडून चल ना.
ये इकडनं आता जा. चला आता तर ये फास्ट. काय बोलतो, नंतर येशील का नाही राहत मग चिखलामध्ये चालायला? काय तुला शेतकरी आहेस ना तू, मग चालायला नको चिखलामध्ये? वाघ कालती. तर चला आता जाऊया आपण आणि आता घरी जाऊ आम्ही.
सो मंडळी, तुम्हाला आवाज येतोय का बघा? भेटलं ना, आयडिया केली, कामं आली ना. तर किती आहेत अजून मला माहिती नाही त्याच्यामधून, कारण बघायला नाही भेटत आहे बघा, असं आहे. तर 4 ते 5 चिंबोरे नक्कीच असतील याच्यामध्ये. तर आता काल रात्री आम्ही टाकलेला तो, काल संध्याकाळी टाकलेला तो फेल गेला, सकाळच्या व्हिडिओमध्ये आहे तो. आणि ते डब्बं लगेच मी जागा चेंज केली आणि दुसरीकडे ठेवला. तर आता बघू, दुसरीकडे ठेवले तर रिझल्ट चांगला आले आपल्याला. कमीत कमी 4-5 असले तरी पण तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये. कमीत कमी मला तर वाटतं 4 ते 5 आहे त्याच्यामध्ये. आणि तिकडे एक डब्बा आहे ना, तर त्याच्यामध्ये असं वाटत नाही का आहे, तर याच्यामध्ये आहेत 5-6 चिंबोऱ्या. तर आता डायरेक्ट आपण घरी जाऊन खोलूया. तर तुम्हाला दाखवतो आता घरी गेल्यावर डायरेक्ट. मंडळी, आलोय आता घरी, आता दाखवतो तुम्हाला. हे बघा, आवाज येत असं. किती आहेत माहिती नाही अजून त्याच्यामध्ये. तर चला आता आपण रिव्हील करूया या किती आहेत त्या. इथे या टपामध्ये काढून दाखवतो तुम्हाला. या बघा. तर मित्रांनो, पाच चिंबोरे भेटल्यात आपल्याला. मस्त चांगला रिझल्ट आपल्याला भेटले आता याच्यामध्ये. तर दाखवतो तुम्हाला काढून आता. मस्त आहे बघ, दोन तीन कुर्ले आहेत, एक कुर्ला आहे. हे बघ, मस्त मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या भेटल्यात.
तू ये ना रे, यो, यो. मोबाईल तुझ्या.
सो मंडळी, तुम्ही चिंबोरी बघा, चिंबोरी पण एक एक किती मोठाले आहेत. आणि ही चिंबोरी बघा, आणि याच्यामध्ये पण किती मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या भेटल्या त्या बघा. पाच चिंबोरे टोटल आम्हाला भेटल्यात एकच रिझल्टमध्ये. तर नक्कीच आता पाऊस पण कमी आहे, पाऊस पडल्यानंतर आम्ही अजून दुसरा व्हिडिओ सुद्धा बनवू.
राहू दे ना. चाव तू चाव.
तर बघा मित्रांनो, आपण डब्यांची आयडिया केली आणि ती सक्सेस सुद्धा झाली. आणि नक्कीच नक्कीच तुम्ही बघितलं या व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवलं मी कशी प्रोसेस होती. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि हा तुम्हाला जे डबे मी बनवले आहेत, जे कशी मेकिंग केलेली आहे, तो व्हिडिओ सुद्धा या व्हिडिओच्या नंतर येणार आहे. चिंबोऱ्यांचा हा व्हिडिओ आहे.
तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, कारण तो व्हिडिओ आला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर बघा, एक डब्यामध्ये 5 चिंबोरे भेटले आणि दुसऱ्या डब्यामध्ये काहीच नाही भेटला. तिथं थोडा एक कुत्री आलेली एक दोन त्या डब्याजवळ, तर त्याच्यामुळं तिथं काही भेटला नाही. तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सो भाई लोक, दही हंडी बघा, तुम्हाला दाखवतो, एकावर एक थर लागल्यात. हे बघा कसं मी फोटो काढायचा होता मला आणि त्या सोरतच नाही एकमेकाला, तर कसं थर लागल्यात बघा. यो कुर्ला, एक दोन कुर्लं, ही कुर्ली आहे.
कुठे दही अंडी बघायची का?
चोरली. मोठं पकत अजून.